नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आत्ताच्या क्षणाचे काही महत्वाचे अपडेट्स घेऊन आपण आलेलो आहोत. बदलापूर शहरातील अत्यंत धोकादायक परिसर तो म्हणजे शनी नगर परिसरामध्ये असलेला हा जो पूल आहे, जो तात्पुरता आहे असं सांगण्यात आलं होतं. प्लायवूडचा हा पूल बांधलेला आहे, तो नागरिकांच्या जीवाशी कुठेतरी इथे धोका होतो आहे, त्यांच्या जीवाला कुठेतरी इथे धोका आहे आणि याचसाठी जे आहे मनसेच्या संगीता चेंदवणकर आता आंदोलनासाठी अखेर या पुलावरतीच बसलेले आहेत. त्यांचे काय म्हणणे आहे आपण तेही ऐकून घेऊया. अतिशय धोकादायक असा हा पूल आहे, म्हणजे लाईव्ह चालू असताना सुद्धा हा कधीही याच्यात जाऊन पडेल हे सांगू शकत नाही. त्यामुळे तुम्ही लाईव्ह बघत राहा आणि असं काही घडलं तर लवकरात लवकर आम्हाला वाचवण्यासाठी तुम्ही इथे या. तर नमस्कार मॅम, काय मागण्या आहेत, काय बोलत आहात आज?
नमस्कार. गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही पत्रव्यवहार केला कुळगाव बदलापूर नगरपालिकेशी. हा जो ब्रिज आहे, हा ब्रिज खरं पाहायला गेलं तर तो ब्रिज तोडायच्या आधी हा ब्रिज बांधायला पाहिजे होता आणि मग ब्रिज तोडायला पाहिजे होता.
बरोबर
आपण कुठल्या ग्रामीण भागात राहतोय असं वाटायला लागलंय. बदलापूर शहरामध्ये मूलभूत समस्या तर आहेतच आहेत, पण त्याचबरोबर आज शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेला हा ब्रिज म्हणजे शनीनगर सरोजानगरमध्ये जोडणारा हा ब्रिज आहे. हा ब्रिज म्हणजे अक्षरशः ज्यांनी कोणी हा हे काम चालू केलेलं आहे, ते लोकप्रतिनिधी असोत, इंजिनियर असोत, त्यांच्या बुद्धिमत्तेची कीव करावीशी वाटते की जोपर्यंत तुम्ही हा ब्रिज बांधत नाही तर तुम्ही तो ब्रिज तोडायची गरज नव्हती.
बरोबर
तो ब्रिज काय एवढा धोकादायक नव्हता की तो तुटणार होता.
बरोबर बरोबर
पण ह्यांची पोटं भरत नाहीये, ह्यांना भस्म्या रोग झालाय, यांना फक्त बिलच काढायची आहेत आणि नाले बुजवायचे आहेत आणि बिलं काढून आपली फक्त पोटं भरायची आणि फॉर्च्युनर गाड्या घेऊन बदलापूर शहरामध्ये फिरायचंय. तर हे आता आम्ही होऊन देणार नाही. जोपर्यंत ह्या ब्रिजचं काम चालू होत नाही, मुख्याधिकारी कुळगाव बदलापूरचे डॅशिंग गायकवाड साहेब जोपर्यंत इथे येत नाहीत, जे रस्त्यावर उतरून काम करतात, तर मी सुद्धा आता ह्या ब्रिजवर बसलेले आहे. जोपर्यंत कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी इथे येणार नाहीत तोपर्यंत मी या ब्रिजवरून उठणार नाही. ह्या ब्रिजचं काम का थांबलंय हे त्यांनी स्पष्ट करावं. जे कोण लोकप्रतिनिधी असतील त्यांची त्यांनी इथे नावं घ्यावीत आणि लोकांनी पण, मी आता सांगते, लोकांनी पण आता विचार करावा.
बरोबर
पाचशे आणि हजार रुपयासाठी विकण्यापेक्षा तुमच्या स्वतःची मुलं, आज लहान लहान मुलं इथून या ब्रिजवरून धावतायत. एखादा लेकरू जर या पाण्याच्या फ्लोमध्ये वाहून गेलं, जुलै महिना आलेला आहे, सव्वीस जुलै शनीनगर सरोजानगर या स्टेशन परिसरात लोकांनी भोगलेलं आहे.
अगदी बरोबर.
पहिल्या माळ्यापर्यंत पाणी असतं. ज्यावेळेला पाण्याचा फ्लो असेल आणि एखादं लेकरू या पाण्यामध्ये जर वाहून गेलं, एखादा ज्येष्ठ नागरिक जर वाहून गेला, एखादी बाई जर पहिली पडली, रात्री एक एक वाजता इथून महिला येतात, जॉबला जाणाऱ्या ज्या महिला आहेत, इथे रात्री काळोख असतो.
हो हो
काय परिस्थिती आहे करून ठेवली तुम्ही बदलापूर शहराची. निवडणुका अजून व्हायच्या आहेत, त्या होतील की नाही होतील हा खूप मोठा विषय आहे. पण जोपर्यंत ह्या मूलभूत गरजा, ह्या अशा समस्या ज्या आहेत, ही काही समस्या छोटी आहे का? अरे लोकांचे जीव जाणार ह्या पाण्यामध्ये. तुम्ही ब्रिजचं काम बस एक तर तुम्ही बंद के चालू केलं, नंतर बंद केलं आणि आता परत हे बंद केलेलं आहे. मग नक्की याच्या मागे कुठला कॉन्ट्रॅक्टर आहे, कुठले लोकप्रतिनिधींचे हात त्याच्यामध्ये आहेत, हे आता कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी इथे यावं आणि इथे सांगावं आणि लवकरात लवकर हा ब्रिज चालू करावा. जोपर्यंत या ब्रिजचं काम चालू होत नाही तोपर्यंत ह्या ब्रिजवरून मी उठणार नाही.
मॅडम, अतिशय धोकादायक हा पूल झालेला आहे. आपण बोलतात आपण हलणार नाही, पण
खरंच अक्षरशः इथून चालताना आवाज येतोय.
बरोबर.
अरे एका वेळेला आता आम्ही यायच्या आधी सायकलवरून मुलं इथून जात आहेत.
त्यांना पर्यायी मार्ग नाहीये ना इथून कुठे.
म्हणजे आपण टीव्हीला ज्यावेळेला गडचिरोली, अमरावती सारख्या ठिकाणची जर परिस्थिती बघतो, जिथे झोळीमध्ये गर्भवती महिलांना घेऊन जातात, आणि इथे शहरामध्ये चौथ्या मुंबईच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या बदलापूर शहरामध्ये जर ही भयान परिस्थिती असेल तर ह्याच्यापेक्षा अजून अजून काय वाईट आम्ही बघायचंय बदलापूरकरांनी.
बरोबर
म्हणून बदलापूरकरांनी आता विचार करायला पाहिजे की नक्की आपण कुठे जातोय आणि आपण कोणाला मतदान करतोय, कोणाला आपण निवडून आणतोय. यांना भस्म्या रोग झालाय, यांची पोटं भरत नाहीयेत. अरे तुम्ही खा, पण लोकांच्या जीवावर उठू नका. तो ब्रिज चांगला होता, तो ब्रिज तोडायची यांना काहीच गरज नव्हती. आणि जर तुम्हाला तोडायचाच होता तर मग तो ब्रिज, हा ब्रिज आधी बांधून मग तो ब्रिज तोडायचा होता.
बरोबर.
म्हणून म्हणाले ना की यांच्या बुद्धिमत्तेची क्यू करावी लागते ह्या इंजिनियर लोकांची. आणि मग आता ह्याच्यामध्ये कोण अडकले आहेत, कोणाचे हात अडकले आहेत, हे कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी इथे यावं, इथे स्पष्ट करावं आणि हे काम लवकरात लवकर आजच्या आज चालू करावं. आम्हाला कारण नको तुमची की पाऊस पडतोय. जर पाऊस पडत होता तर मे मध्ये हे काम करायला पाहिजे होतं ना. एप्रिलमध्ये तुम्ही झोपा काढता का? तुम्हाला माहिती नव्हतं, अचानक तुम्हाला स्वप्न पडलं की हा ब्रिज पडणार आहे आणि आता नवीनच ब्रिज बांधायचा आहे.
चिमुकले चिमुकले लहान लहान मुलं जात आहेत इथून.
लहान लहान मुलं जात आहेत इथून.
खरंच
त्यामुळे जोपर्यंत कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी येत नाहीत, ह्या ब्रिजचं काम चालू होत नाही, तोपर्यंत मी इथून उठणार नाही.
सर्वसामान्य जनतेच्या समस्या मांडणाऱ्या खरं तर संगीता चेंदवणकर मॅम आज इथे आंदोलनासाठी बसलेले आहेत आणि कधीही हा पूल कधीही पडू शकतो. प्लायवूडचा पूल बांधलेला आहे आणि याच्यावरती जर आपण बघत असाल तर इथे सुद्धा शाळकरी मुली आपल्याला दिसत आहेत. म्हणजे एकाच एका बाजूला एकच व्यक्ती जाईल आणि आपला स्वतःचा जीव धोक्यात घेऊन जाईल. इकडून जात असताना परत वापस जाण्यासाठी मार्ग राहील की नाही एवढाही सांगू शकत नाही आपण. नमस्कार मॅडम, काय बोलाल?
नमस्कार. काय आता आम्हाला पर्यायी जागा म्हणजे आता हीच आहे मॅडम.
कुठे आपण इकडेच राहतात का? हा
हो, आम्ही इथे इथे समोरच्या बिल्डिंग मध्येच राहतो.
मॅडम, हे किती दिवसापासून असेच आहे?
आता मे महिन्यापासून तर आहेच.
बरोबर.
आणि
मग तुम्ही याचा कधी सांगण्याचा प्रयत्न केला प्रतिनिधींना वगैरे?
नाही, चांगलंच आहे असं वाटलं, पण आता कळलं की हे असं जरा काम चालू करणार आहेत, हा बंद करणार आहे.
बरोबर, प्लायवूड
आणि आमच्या मुलांच्या बसेस वगैरे सगळ्या इथे येतात. आम्ही इथे आणि बसवाल्यांना सांगितलं जरी तुम्ही इथे या तरी बसवाले ऐकत नाहीयेत.
नाही,
आम्हाला फार अगदी तिकडे जावं लागेल बससाठी.
हा तुम्हाला पर्यायी मार्ग हाच आहे.
हाच आहे पर्याय मार्ग.
रात्री जीव नाही घाबरत इथून येत जात असताना,
खूप घाबरतात मुलं पण आमची घाबरतात इकडनं यायला.
पर्याय नसल्यामुळे सगळं.
पण मग जे तुम्हाला नव्हतं ना करायचं काम, तर मग तुम्ही नाही ना करायचं, हे बंदच ठेवायचं.
बरोबर.
जसं होतं तसं आम्हीच केलं असतं. आम्हाला काय करायचं होतं असं मोठं पूल वगैरे. खूप प्रॉब्लेम होणार आहेत आमचे आता. आणि आता ह्याच्यासाठी काहीतरी सोल्युशन नगरपालिकेने काढायलाच पाहिजे.
प्लायवूडचा पूल आहे, तात्पुरता जरी असला तरी कमीत कमी व्यवस्थित लोखंडी पूल वगैरे तरी बांधायला पाहिजे होता.
हा, बांधायला पाहिजे होतं.
फक्त दिखावा म्हणून साईडनी लोखंडीची रेलिंग केली आहे.
कारण बरोबर. आणि तुम्हाला माहितीये इथे खूप वस्ती आहे, त्याच्यामुळे नगरपालिकेने पण जरा विचार करूनच हा पूल बांधायला पाहिजे होता ना.
बरोबर.
आणि ऐन पावसामध्ये आम्हाला एवढा इश्यू होते की बसचा टाइम असतो, स्कूलची टाइम असतो, कसं आम्ही धावपळ करणार?
इश्यू होतोय ना, आमची लहान लहान मुलं आहेत, ट्रेनला जाणारी माणसं आहेत इथनं.
हा, म्हातारा माणूस असेल तरी कसं जाणार?
आणि एका टायमाला असं घाबरत असाल ना जर जास्त
मग नाही जाऊ शकत. खूप भीती
हो हो,
जण जातात तर.
वाटते आम्हाला लिटरली. आता इथं बघा, तुम्ही जरी असं
पूर्ण
बरोबर आहे.
जम्प केला तरी हलतोय, तर मग काय करायचं अशा वेळी?
सिंगल माणूस आला तरी ब्रिज हलतो पूर्ण.
मग हलतोय पूर्ण तो ब्रिज.
हलतो.
मग आणि आज चोवीस वर्ष झाली शनीनगरचा काही सुद्धा विकास नाही झालेला.
ही जी पाण्याची पाईपलाईन आहे ना, ही ही पण आताच केली आहे ना यांनी,
हा, आता हे आम्हाला
हो हो, आत्ताच आत्ताच आम्हाला
म्हणजे
माहितीच नाही.
माहितीच नाही.
हे सगळं या पुलावरच अवलंबून आहे यांचं आता.
हो हो हो.
बरोबर आहे.
नक्की.
आपणच गेल्या काही दिवसांपूर्वी जो आहे तिथे उभं राहून आपण लाईव्ह केला होता की ती पाईपलाईन तुम्ही सुधारा, नाही सुधारली तर शनीनगर पासून सर्वोदय नगरचा पाणी पुरवठा जो आहे तो बंद पडेल. आणि अखेर तसंच झालं आणि त्यानंतर त्यांनी तात्पुरता मार्ग म्हणून याच पुलावरती भर देत इथे ही पाईपलाईन काढलेली आहे. म्हणजे कशा पद्धतीचे काम इथे सुरू आहे, जो नागरिकांना येण्यासाठी तुम्ही तात्पुरता पूल करता त्याच्यावरतीच तुम्ही पाण्याचीही पाईपलाईन टाकतात. खूप छान खरं तर कारभार चालू आहे इथं. काय बोलाल आपण, कुठे जात आहात?
मी कामाला जाते.
इथूनच असंच असतं नेहमी, येताना जाताना त्रास नाही होत?
हो. नाही, माझा कधी महिनाभर दोन महिने असं असते.
हरकत.
हो, तेच ना.
नागरिक खर तर घाबरतात,
या पुलाशिवाय आम्हाला पर्यायच नाही.
पर्यायच नाही आहे.
पर्यायच नाहीये, पर्याय नाही.
पर्याय नाहीये, हाच एक लास्ट ऑप्शन आहे आमच्याकडे सगळ्या बाबतीत, ट्रेन
आणि या पुलाचं
खरं
असो, स्कूल असो.
काम कधी चालू केलं तिकडे?
बरोबर आहे
जेव्हा पाऊस पडायला लागला तेव्हा त्याचं काम चालू केलं.
तेव्हा. बरं ठीक आहे, तू एवढे जर छान कॉन्ट्रॅक्टर असतील, सगळे असतील, तर नागरिकांचं म्हणणं आहे की तुम्ही लवकरात लवकर काम हाती घेतलेलं आहे तर लवकरात लवकर कामं पूर्ण करा. मात्र हा परिसर खूप खूप भयानक आहे. म्हणजे असं वाटतंय की आता लाईव्ह चालू करत लाईव्ह असताना सुद्धा आम्ही डायरेक्ट खाली जाणार आहोत. तर
पहिलेच एकतर इथे चालताना नाकी नऊ आहे, चालताना नाकी.
त्या साईडला बघूया आपण, तिकडे जाऊया आपण. म्हणजे लोकांनी पॅराशूट घेऊन उडायचं आहे का आता? म्हणजे कुठेही आम्ही नालेत जायला लागलो की पॅराशूट ओपन करायचे, मग कमीत कमी पालिकेने ती तरी सुविधा करा लोकांना, घरी घरी जाऊन तुम्ही पॅराशूट वगैरे वाट- आपण तिथे जाऊया दादा खाली असं थोडंसं, म्हणजे आपण पडलो तर आपण पटकन उड्या तरी मारू शकतो ना कॉर्नरला. हो ना, पडल्यावर आपण उड्या मारू शकतो. हा बोला दादा, काय बोलाल?
नमस्कार ताई, मी काय म्हणतो, ही जो ब्रिजचा जो प्रॉब्लेम इश्यू आहे तो एका नगरसेवकाने तिकडे बघा, तिकडे दाखवताना तिथे ओपनिंग केलं.
हम्म.
हा जो चौथा दिसतो ना दुसरा सेकंड स्क्वेअर, तिथे ओपनिंग केलं.
हा हा
आणि ते म्हणाले तेव्हा काय ते म्हणाले की आम्ही तिथे तो नवीन ब्रिज तुम्हाला बांधून देणार, तो कायमस्वरूपी असेल. तर त्याच्यानंतर जमिनीचा वाद झाला, ते काम बंद पडलं.
बरोबर.
त्याच्यानंतर हा जो जुना पंचवीस वर्षापूर्वीचा जो ब्रिज होता अप्रॉक्सिमेटली, तो अत्यंत चांगल्या कंडिशनमध्ये होता. तो छोटासा होता पण तो मजबूत होता. तेव्हा जेव्हा तोडायला आले तेव्हा पण आम्ही सांगितलं की तो तोडायची गरज नाही, तुम्ही याची पहिली सोय करा व्यवस्थित. तर ते काय ऐकले नाही, त्यांनी तो तोडला. आणि तोडला आता हा नवीन ब्रिज तो बनवलाय त्यांनी तात्पुरता, हा दहा एम एमच्या पायावर बनवलेला आहे. आणि लोक जाताना येताना जीव मुठीत जातात.
हम्म हम्म
आणि हे जे मटेरियल आहे त्याचा काही विशेष खर्च झालेला नाही.
हम्म
जुन्या पोलचं जे मटेरियल आहे, ब्रिजचं मटेरियल, हे बघा बांबू वगैरे लावलेले आहेत आणि त्याचेच मटेरियल लावून हे त्यांनी काम केलेलं आहे. आता एवढं सगळं झाल्यावर आता आम्हाला वाटलं की तो पण वाढेल, तो होईल, पण सडनली ते काम बंद झाले.
बरोबर.
त्यामुळे झालं.
तुम्ही किती वर्षापासून इथे राहतात?
मी इथे जवळपास तीस वर्षापासून राहतोय.
तीस वर्षापासून हीच परिस्थिती आहे का इकडे? म्हणजे हा
शनीनगरचा काही विकास झालेला नाही. निर्णय गोष्टी शनीनगर रहिवासी संघ हा आम्ही स्थापन केला त्यासाठी, त्यामुळे निर्णायक गोष्टींना आम्ही फॉलोअप करतो आणि त्याच्या माध्यमातून कामं करून घेतोय.
राज इथून घे असं, म्हणजे इकडचं पूल दिसेल.
हा, त्यामुळे निर्णय माध्यमातून आम्ही काम शनीनगर सहकारी रहिवासी संघ आहे, त्या सहकारी रहिवासी संघातर्फे आम्ही निर्णय कामं त्याचे आमच्याकडे पूर्ण लेखी पडी संपूर्ण आहे.
बोल ना. बरोबर.
प्रत्येक नगरसेवकाला, जिल्हाधिकाऱ्यांना, पार ठाण्यापर्यंत लक्ष्मी कामं थोडीफार होतात, पण जी कामं महत्वाची आहेत, हे ब्रिज, आता हे ब्रिज तोडायचं काहीच करत नव्हतं.
म्हणजे ते कोणी लक्ष देत नाही असं म्हणणं आहे.
कारण तो ब्रिज पन्नास वर्ष कमीत कमी ब्रिजचं लाईफ हे पन्नास ते साठ वर्ष असतं.
बरोबर.
हा तो छोटा ब्रिज असल्यामुळे अत्यंत मजबूत आणि चांगल्या अवस्थेमध्ये होता.
हम्म
तरी देखील तो पाडण्यात आला. म्हणजे स्थानिक नागरिकांचा विरोध होता. पण त्यांनी काय सांग गाजर दाखवला की बाबा आम्ही याच्यापेक्षा गाड्या इकडून तिकडे आणणार, मोठा करणार. पण मोठा करायला ह्याच्या पुढे तर रस्ता तेवढा पाहिजे ना. मग तुमची प्लॅनिंग काय?
बरोबर आहे.
म्हणजे तुम्हाला
आणि तो तोडायच्या आधी तुम्ही नवीन पूल पूल बांधायला पाहिजे होता, नंतरच तो तोडायला पाहिजे होता.
बांधायला पाहिजे होता. आणि त्यांची आणि ह्या लोकांची भाषा कशी की आम्हाला ते त्याचं अनुदान भेटलेलं आहे, आम्हाला पैसे भेटलेले आहेत.
बरोबर.
जर पैसे भेटले असतील, जर तुमचा प्लॅन सँक्शन झाला असेल तर मध्यंतरी ते बातमी बोलावलं की आम्ही त्या ब्रिजचं हे करतोय, म्हणजे डिझाईन करतोय.
हम्म हम्म
अरे म्हणजे तुम्हाला पैसे भेटले मग डिझाईन प्लॅन अप्रूव्ह झाल्याशिवाय तुम्हाला पैसे भेटले का?
हम्म
ते तुमच्या बोलण्यामध्येच काही रहिवासी म्हणजे शनीनगरच्या लोकांना तुम्हाला उल्लू बनवायचं आहे का? म्हणजे तुम्ही खरी गोष्ट काय सांगतच नाही, फक्त याचा राजकीय ह्याच्यासाठी भाषा तुम्ही वापर करून घेताय आणि त्याच्यामुळे सर्व रहिवाशांची गैरसोय होत आहे.
बोला बोला.
इथून स्टेशनला जायचं, आता लहान मुलं आहेत, महिला आहेत, वृद्ध व्यक्ती आहेत, त्यांनी कसं जायचं?
म्हणजे एकंदरीत संपूर्ण जे रहिवासी आहेत ते संगीता चेंदवणकर मॅमला तुम्ही पाठिंबा देत आहात की हा जो पूल आहे बांधले गेला पाहिजे, त्यांच्या मतात सहभागी आहात ना?
नाही, ते स्थानिक नगरसेवक कोण आहात? तुम्ही जे नाव आहे बोलला ना ते नाव मी पहिल्या वेळेस ऐकलंय.
बरोबर.
कारण तो
मॅडम मॅडम बसलेत बघा तिथे, ते आंदोलनासाठी बसलेले आहेत तिथे.
ते आता बसले असेल पण एवढी वर्ष आता मी बघतोय, पाच वर्ष तर त्यांचं नाव पण नाही माहित.
हम्म.
आता कुठच्या पार्टीचं आहे किंवा काय ते आता आंदोलन त्यांनी आता सुरुवात केली, पण त्यांचं काम काय आहे?
ते सर्वसामान्य जनतेसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी.
आता मी बोलायला गेलं तर त्यांना वाईट वाटणार सर्वसामान्य. अहो आता जागे झाले का ते? त्यांना ओळखत पण नाही लोक. हा आता एवढे शिकलेले आहेत, त्याचं काम काय आहे रहिवासी? डायरेक्ट बोलायचं त्यांचं काम काय? त्यांनी ते दोन कामं सांगावी ना, त्यांनी दोन कामं सांगावी की जनतेसाठी मी हे केलं किंवा आमच्याकडे शनिवार शनीनगर रहिवासी संघाकडे आमच्याकडे पूर्ण लिस्टिंग आहे, काय काय कामं केली गेली पाहिजे, काय काय कामं केली.
हा बोला ना मग, तुम्ही बोला, पटकन बोला ना मग निघा.
तेच तेच आहे हो, त्रास होतो आता हे की नाही, मी आता तिथूनच जाणार, तिथे शनीनगरमध्येच राहते मी.
परत इकडून येणार ना तुम्ही? हा तिकडे राहतात का?
हा.
हे नेहमी असंच असतं ना, तुम्हाला पण त्रास होत असणार ना?
हा, मग त्रास आहे, जास्त पाऊस पडला तर इथं बंद करून टाकता, मग आम्हाला एवढं वळून यायला लागते, मग किती त्रास आहे तो.
अरे बापरे.
आणि लहान पोरांची शाळा वगैरे पण इथेच आहे मग.
सगळ्यात अत्यंत धोकादायक परिसर आहे. आणि खरंच महत्वाचं म्हणजे अजून एक बघत असाल ना तुम्ही, इथे जर बघितलं असेल तर हा पोल इथे ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे पहिलेच तुमचा रस्ता एवढासा, तुम्हाला काय वाटत होतं का इथून टू व्हीलर वाले सुद्धा टू व्हीलर घेऊन जाणार आहेत का, म्हणून तुम्ही एवढं जर घेऊन गेलेत ना, म्हणून त्याच्याचमुळे त्यांनी इथे हा लोखंडी पोल बांधलाय. अरे पण जर हे साईडला लोखंडी केलंय तर तुम्ही प्लायवूड का टाकलाय इथे, करंट उतरेल म्हणून? मग याच्यावरती दुसरं काहीतरी मार्ग तुम्ही काढा. तर असे इथले जे नागरिक आहेत, अत्यंत संतापजनक वातावरण झालेलं आहे. आणि जर दोन तीन वेळा इथून टू व्हीलर वगैरे गेल्या तर हा पूल जो आहे नक्कीच पडणार. चालकाला सुद्धा अतिशय भीती वाटते आहे. मात्र संगीता चेंदवणकर ते अजूनही इथे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांना सगळेच रहिवासी जे आहेत विनंती करतात की तुम्ही लवकरात लवकर इथे या आणि लवकरात लवकर जे आहे याच्यावरती तुम्ही जे आहे काहीतरी उपाययोजना करण्यासाठी आश्वासनं द्या किंवा काय असेल तो उपाययोजना तुम्ही याच्यासाठी करा, जेणेकरून संगीता मॅम ज्या इथे आंदोलनासाठी बसलेल्या आहेत त्या लवकरात लवकर त्यांचं आंदोलन जे आहे ते मागे घेतील. अतिशय पावसाचा वेग झालेला आहे. मात्र या ठिकाणी काही जे आहे आपण मॅडमला विचारूया की त्यांना काही फोन वगैरे आला आहे की नाही अजून.
साधारणतः अर्धा तास होऊन गेला मॅडम इथे बसलेत. मॅडम, काही मुख्याधिकारी मारुती गायकवाड साहेबांचा काही फोन आला किंवा काही मेसेजेस आले तुम्हाला? आता अर्धा तास होऊन गेलाय.
गायकवाड साहेब अजून आलेले नाहीयेत. कुळगाव बदलापूर नगरपालिकेमध्ये त्यांची व्हिडिओ कॉन्फरन्स चालू आहे असं आम्हाला आता समजलं.
हा हा
चालेल ना, ठीक आहे ना.
मग तुम्ही थांबणार तोपर्यंत?
असंही हो, नक्कीच थांबणार जोपर्यंत, कारण हे काम आता मी इथून उठून जरी गेली ना तरी सुद्धा हीच परिस्थिती होणार आहे. त्यामुळे जोपर्यंत ते इथे येत नाहीत, म्हणजे आम्हाला निदान कळेल तरी ना की नक्की पाणी मुरतंय कुठे. जर नगरपालिकेचे मुख्याधिकारी जर साहेब इथे आले तर आम्हाला कळेल की नक्की पाणी मुरतंय कुठे, नक्की कोणी हे काम थांबवलंय. कारण लोक संभ्रमात आहेत, लोक शिव्या घालतायत मुख्याधिकारी साहेबांना. मला तर असं वाटतंय की डॅशिंग मुख्याधिकारी लाभलेल्या कुळगाव बदलापूर नगरपालिकेचं ते एकमेव व्यक्ती आहे, मग त्यांच्याकडनंच कळू देत की हे काम का थांबलंय. आणि हे काम त्यांनी तात्काळमध्ये, म्हणजे जर एका रात्रीमध्ये रेल्वेचा ब्रिज बंद होऊ शकतो तर मग हे काम एका दिवसात चालू होऊ शकतं.
बरोबर
आणि जर आता पाऊस पडत असेल, तुमचं म्हणणं जर असं असेल की पाऊस पडतोय आम्ही आता काम करू नाही शकत, मग कशाला झक मारायला तो ब्रिज तोडला?
बरोबर
मग तो ब्रिज जर तुम्ही तोडायच्या आधी हा ब्रिज बांधायला पाहिजे तर मग तो तोडायला पाहिजे होता. म्हणजे हे कुठलं, म्हणून मगाशी मी म्हणाली ना की ह्यांच्या मुख्य जे कोण आहेत, हे अधिकारी आहेत, इंजिनियर आहेत, यांच्या बुद्धीची क्यू करावी लागते की लोकांचे हाल होत आहेत, ज्येष्ठ नागरिक इथून जात आहेत, लहान मुलं इथून जात आहेत.
बरोबर. ज्येष्ठ नागरिक पण इथे उभे आहेत, आपण त्यांच्याशीही बोलूया. नमस्कार दादा, काय बोलाल?
हा, बोला.
या गैरसोय होत असणार ना या पुलाकडून तुम्हाला सुद्धा? इकडून बघा, तुमच्या हातात छत्री आहे, तुम्ही लहान मुलीला सोडायला जात होतात का?
अहो, येणं जाणं रोजच आहे, बरोबर आहे. हा, मुलीला सोडायला जातो तो आम्ही.
घाबरत नाहीत का ते जात येत असताना इथून?
हा.
घाबरत असतील ना लहान मुलं पण?
हा, अहो हे प्लाऊड आहे, प्लाऊड टाकलेले त्याच्यावर.
असे आहे ना, प्लाउड आहे ना, बरोबर
हो, खाली प- समजा प्लाऊड जर कधी हे झालं तर काही एखादा अं, हे होऊ शकतं ना, अपघात होऊ शकतो.
बरोबर
मग त्यांनी हे म, तोडायच्या अगोदर हा ब्रिज बांधायला पाहिजे किंवा लोखंडी तरी टाकलं पाहिजे होतं ना त्यांनी.
नक्कीच दादा, बरोबर.
हं?
जर आपण बघत असाल ना तर एकही सेकंद हा जो रस्ता आहे तो मोकळा नाहीये. एक मिनिट देखील म्हणजे असं नाही झालं का इथून कोणी नवीन प्रवासी नाही गेला. चालूच आहे, इथली जी वाटचाल आहे नागरिकांची ती या रस्त्यावरून जातच आहे. आणि ह्या अशा पद्धतीचा प्लाउड आहे ना, आता मॅडम लोक तिकडे आहेत, आपण थोडंसं बघूया इथे. हा पडणार, मी जर थोडीशी इथे उडी मारली ना, असेल माझं काय छप्पन पर्यंत वजन असेल, पन्नास छप्पन पर्यंत, पण मी जर एक उडी हिच्यावर मारली ना तर हा आत्ताच इथे पडणार. आणि असे जर लहान मुलांनी खेळत खेळत लंगडी वगैरे खेळत एखादी लहान मुलगी आली तर या पुलाची जाम वाट लागणार आहे. तर त्यामुळे मुख्याधिकारी मारुती गायकवाड साहेब यांना विनंती आहे कळकळीची की तुम्ही लवकरात लवकर इथे या. नशीब की इथून जाणारे जे नागरिक आहेत ते हळूहळू सावधगिरीने जात आहेत, पण जर जास्त गतीने ते गेले तर या पुलाची वाट लागणार आहे. तुम्ही लवकरात लवकर इथे या. बोलणार का तू? बोल ना, बोल.
आम्ही रोज शाळेत शाळेला जातो. येता येता आम्हाला हे होतं, आम- हे तुटणार, आम्हाला नवीन ब्रिज बनवून द्या.
नवीन ब्रिज बनवून पाहिजे.
कितवीला आहेस तू?
चौथी.
चौथीला. म्हणजे एवढ्या एवढ्या छोट्या छोट्या शाळकरी मुलांना समजतंय, पण मात्र मोठ्या पदावर असलेल्या अधिकाऱ्यांना ही गोष्ट कळत नाहीये. काय बोलशील?
नाही, खरी गोष्ट आहे की असं एक तिथं लिहून पण आहे की एका जणाने जायचं एका वेळेस.
मग
हं.
पण असं कसं शक्य आहे?
बाकीच्यांनी काय करायचं म्हणा, आम्ही
मग तू हळू थांबणार का अर्धा तास, एक तास, कसं होणार?
शाळेत जायला लेट होणार तुला?
हा.
छोट्या छोट्या शाळकरी मुलांना ज्या गोष्टी समजतायत त्या मात्र मुख्याधिकाऱ्यांना समजत नाहीये, जे प्रशासन आहे त्यांना कळत नाहीये. आणि याच्यावरती आता काय उपाययोजना निघतील? पावसाचा वेग वाढत आहे, आपण स्वतः इथे थांबू शकत नाहीये. मात्र जर बघत असाल तर संगीता चेंदवणकर मॅम ज्या आहेत त्या इथे आंदोलनासाठी बसलेल्या आहेत आणि जोपर्यंत मुख्याधिकारी साहेब इथे येणार नाही आम्ही इथून उठणार नाही असं त्या म्हणत आहेत. याच्यावर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील नक्कीच देत चला. आणि सर्वसामान्य जनतेसाठी जे आहे संगीता चेंदवणकर मॅम नेहमीच पाठीशी उभ्या असतात, त्यांच्यासाठी कमीत कमी छान छान असे लाईक करा आणि त्यांना पाठिंबा द्या. तुमच्या प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर. लवकरच भेटूया मुख्याधिकारी मारुती गायकवाड साहेब आले तर पुढच्या लाईव्ह मध्ये. धन्यवाद.